श्री स्वामी समर्थ मित्रांनो रात्रंदिवस प्रगती होत जाईल गुरुवारच्या दिवशी फक्त एवढंच करा देवी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लोक अनेक प्रकारच्या पूजा आणि उपवास करतात सकाळ संध्याकाळ दिवा लावण्यापासून अन्नदानही करतात जेणेकरून देवीचा आशीर्वाद तुमच्यावर राहील आणि त्यांना आयुष्यात कोणत्याही प्रकारच्या समस्या येऊ नयेत आपण सर्वजणही देवीची आराधना आणि पूजा केल्याने ती आपल्यावर प्रसन्न होते तुम्ही पूजा करत असता देवी तुमच्या घरात वास करते मग ते प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष जेव्हा तुम्ही घरात राहता तेव्हा तुम्हाला नक्कीच जाणवते काही वेळा तुम्ही तिला पाहण्यास सक्षम देखील असाल अनेक वेळा असे घडते की देवी तुमच्या घरात वास करते पण तुमच्याच चुकांमुळे तुमच्या काही वाईट कर्मांमुळे ती परत जाते कारण त्यावेळी अनेकदा लोक चुका करतात लक्ष्मीचा आदर करत नाहीत असे अनेक लोक आहेत त्यांच्या घरी लक्ष्मीदेवी राहते त्यांच्या घरी कशाचीच कमी नसते धन दौलत जमीन जुमला पण त्यांना त्याची जाणीव होत नसेल आणि ते स्वतः तिचा अपमान करत तिला परत पाठवतात असो गुरुवारच्या दिवशी कोणते उपाय केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि अखंड आपल्या घरी वास करते गुरुवार हा दिवस भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा अत्यंत प्रिय दिवस आहे लक्ष्मीची पूजा केल्यास सुख समृद्धी प्राप्त होते आणि सर्व प्रकारचे अडथळे हळूहळू दूर होतात ज्योतिषशास्त्रामध्ये दे लक्ष्मी देवीला सहज प्रसन्न करण्यासाठी काही उपाय सांगण्यात आले आहेत हे उपाय केल्याने लक्ष्मी माता घरी नांदते आणि यासाठी तुम्हाला काही सोपे उपाय करावे लागतील गुरुवारच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी त्यासाठीच बुधवारीच पूर्ण घर स्वच्छ करावे हळद खडे मीठ थोडेसे गोमूत्र टाकून फरशी पुसून घ्यावी गुरुवारच्या दिवशी मात्र फरशी पुसू नये फक्त झाडू मारावा गुरुवारच्या दिवशी फरशी पुसण्याला सक्त मनाई केली आहे आणि जर काही कारणास्तव फरशी पुसावी लागली तर त्याच्यामध्ये मीठ अजिबात घालू नये लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी प्रथम लक्ष्मीची पूजा करा आणि त्यानंतर अष्टलक्ष्मी स्तोत्र श्रीसुक्त किंवा कनकधारा स्तोत्राचे पठन करा धनसंचय करण्यासाठी लक्ष्मीच्या या चमत्कारिक पठणामुळे चांगले लाभ मिळतात पैशाच्या कमतरतेवर मात करण्यासाठी हा सर्वात शक्तिशाली उपाय मानला जातो यासोबतच लक्ष्मी देवीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनात सुख समृद्धी प्राप्त होते अशी मान्यता आहे तसेच गुरुवारच्या दिवशी केस कापू नये नखे कापू नयेत कोणाचा अपमान करू नये कोणाला कटुवचनाने दुखवू नये घरातील लक्ष्मीरूपी स्त्रीचा अपमान करू नका गुरुवारी ब्रह्ममुहूर्तावर उठून नित्यक्रम आटोकून घर स्वच्छ करावे उंबरटावर हळदीचे लेपन करून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी नंबर एक गुरुवारच्या दिवशी स्नान करून एक हळकुंड पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये ठेवा हळदीने रंगवलेले तांदूळ एक नारळ आणि एक सुपारी त्याच कपड्यात ठेवा हळदीने रंगवलेला एक रुपया त्यामध्ये ठेवून त्याची पूजा करा या उपायाने धनधान्यामध्ये वाढ होते नंबर दोन धनप्राप्तीसाठी रोज देवी लक्ष्मीची पूजा करा लक्ष्मी देवीला एक लवंग अर्पण करा त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते नंबर तीन अकरा कवड्या शुद्ध केशरामध्ये रंगवून पिवळ्या कपड्यात बांधा आणि पैसे ठेवण्याच्या जागेवर त्या घरात धन येत राहते नंबर चार रात्री दहा नंतर सर्व कामे आटोपून उत्तर दिशेला तोंड करून पिवळ्या रंगाच्या आसनावर बसावे समोर नऊ दिवे लावावेत हे दिवे पूजा करताना विजले नाही पाहिजेत लाल रंगाचे तांदूळ घ्या त्यावर श्रीयंत्र ठेवा आणि त्याची पूजा करा हा उपाय पौर्णिमेला केल्याने धनलाभ होईल नंबर पाच प्रत्येक अमावस्येला संपूर्ण घर स्वच्छ करावे आणि आंघोळ वगैरे केल्यानंतर घरातील देवघरात धूप अगरबत्ती लावावी हा उपाय केल्याने घरात बरकत येईल नंबर सहा समृद्धीसाठी गुरुवारी लक्ष्मी देवीच्या पूजेमध्ये कमळ किंवा गुलाबाचे फूल अर्पण करा ही फुले लक्ष्मीला खूप प्रिय आहेत आणि लक्ष्मी, लक्ष्मी स्वतः कमळाच्या फुलावर विराजमान आहे गुरुवारी लक्ष्मीची पूजा करताना हातात कमळ किंवा गुलाबाचे फूल ठेवा आणि लक्ष्मीच्या चरणी अर्पण करा असे केल्याने घरात सुख समृद्धी नांदेल आणि प्रगतीचा मार्ग सुखकर होतो अशी मान्यता आहे नंबर सात लक्ष्मीची पूजा करताना हे लक्षात ठेवा की प्रथम तुम्ही चार कापूर आणि दोन लवंगा घ्या यानंतर चारही कापूर जाळून त्यावर दोन लवंगा टाकून माता लक्ष्मीची आरती करावी असे केल्याने लक्ष्मी कृपा प्राप्त होते आणि घरातील नकारात्मक शक्ती नष्ट होतात लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्याचा सर्वात सोपा उपाय आहे हा असे सांगितले जाते नंबर आठ लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लक्ष्मीची पूजा करताना सौभाग्याच्या सो वस्तू सोबत ठेवाव्यात आणि मग ते विवाहित महिलांना द्यावे असे केल्याने सौभाग्य आणि आरोग्य लाभते असे मानले जाते तसेच घरात कधीही आर्थिक आणि अन्नधान्याची कमतरता भासत नाही नंबर नऊ जर तुम्हाला तुमचे घर पैसे आणि धनधान्याने परिपूर्ण असावे असे वाटत असेल तर चांदी किंवा सोन्यापासून बनवलेले श्रीयंत्र स्थापित करा घराच्या ईशान्य कोपऱ्यात आणि दररोज त्याची पूजा करा हा उपाय केल्याने देखील पैशांचा मार्ग मोकळा होईल नंबर दहा लाख प्रयत्न करूनही तुम्ही पैसे गोळा करू शकत नसाल तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही गुंजाचे बीज एका लाल कपड्यात बांधून तुमच्या तिजोरीत ठेवा नंबर अकरा बुधवारी कोणालाही कर्ज देऊ नये या दिवशी दिलेले कर्ज लवकर येत नाही कर्ज देण्याप्रमाणे घेण्यासाठी देखील दिवसाची काळजी घ्यावी आणि मंगळवारी कर्ज घेऊ नका परंतु या दिवशी लोकांकडून घेतलेले पैसे परत केले पाहिजेत नंबर बारा दर अमावसेच्या रात्री घराच्या ईशान्य दिशेला गाईच्या तुपाचा दिवा लावावा तसेच कापसाच्या वातीऐवजी लाल सुती धागा वापरावा तसेच तुपात थोडे कुंकू टाकावे असा दिवा लावल्याने घरात धनाची आवक वाढते आणि माता लक्ष्मीचंही कृपा आशीर्वाद देखील मिळतो नंबर तेरा खूप प्रयत्न करूनही पैशांची चंचण संपत नसेल तर घरातील प्रमुख व्यक्तीने रोज पांढऱ्या चंदनाचा टीका लावावा आणि घराच्या स्वयंपाकघरातच भोजन करावे यामुळे पैशांसाठी नवीन मार्ग तयार होती नंबर चौदा रोज महालक्ष्मीचा ओम श्री महालक्ष्मे नम या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा सहा महिन्यात अनुभव येईल नंबर पंधरा दुकानात किंवा ऑफिसमध्ये गाईच्या पुढे उभे राहून बासरी वाजवणाऱ्या मोहक कृष्णाची तस्वीर लावावी त्यामुळे उधारी लवकर वसूल होईल नंबर सोळा पिंपळ वृक्षाला पाणी घालावे त्यामुळे धनवृद्धी होण्याचा मार्ग मोकळा होतो त्या पाण्यामध्ये साखर तूप दूध घालावे ते अधिक लाभदायक ठरते नंबर सतरा ज्या घरामध्ये भगवान शंकराची पूजा होते देवता साधू गुरूंचा सन्मान होतो अशा घरामध्ये लक्ष्मी निरंतर वास करते नंबर अठरा जी स्त्री नियमितपणे गोग्रास गाईस घास बाजूला काढून ठेवते आणि गाईची पूजा करते तिच्यावर लक्ष्मीची कृपा कायम राहते नंबर एकोणीस आर्थिक वृद्धीसाठी आर्थिक वृद्धी होण्यासाठी माता लक्ष्मी आपल्या घरात येण्यासाठी आपण दर शनिवारी धान्य दळून आणावे नंबर वीस नवीन केरसुनी अथवा झाडू वापरण्यास काढताना तो शनिवारच्या मुहूर्तावरच वापरण्यास सुरुवात करावी पैसा सर्वांनाच हवा असतो काही लोकांना कमी श्रमात भरपूर धन प्राप्त होते तर काही लोकांना रात्रंदिवस राबूनही अगदी अपुरा पैसा प्राप्त होतो अशावेळी वरील उपाय पालन केल्यास तुमच्या परिवारावर माता लक्ष्मीची निरंतर कृपादृष्टी राहू शकते व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा तसेच व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार भेटूया पुढच्या अशाच एका माहितीपूर्ण आणि उपयुक्त व्हिडिओमध्ये धन्यवाद श्री स्वामी समर्थ रामकृष्ण हरी जय श्रीराम जय श्रीकृष्ण जय माता लक्ष्मी